शहरातील नागनाथ नगर परिसरात पाण्याची मोठी समस्या असून रहिवाशी केवळ टँकरवर अवलंबून असल्याचं दिसून येत आहे.
सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात पाण्याचे नळ नसल्यानं नागनाथ नगरातील स्थानिक रहिवाशांना पाण्याच्या टँकरची आतुरतेने वाट पाहावी लागत आहे. पाच दिवसातून एकदा टँकर आल्यानंतर पाण्याचे टीप भरून घेण्याचे चित्र या ठिकाणी पाहावयास मिळतं. या भागामध्ये पाच दिवसाआड दोन टँकरने पाणी पुरवठा केला जातो. पाण्याचे नळ या ठिकाणी नसल्यानं नागरिक पाण्याच्या टँकरवर अवलंबून आहेत. ज्या दिवशी टँकर येतो त्या दिवशी घरातील सर्व सदस्य पाणी भरण्यात व्यस्त असतात. दुपारी बारा वाजता टँकर आल्यानंतर महिलांची तसंच आबालवृद्ध नागरिकांची पाणी भरण्यासाठी एकच गर्दी होते. एका ठिकाणी सर्व पाण्याचे बॅरल ठेवले जातात आणि त्यानंतर पाईपच्या साहाय्याने त्यामध्ये पाणी भरलं जातं. लवकरात लवकर पाण्याचे नळ या ठिकाणी यावेत आणि पाणी घरापर्यंत यावं हीच मागणी येथील स्थानिक नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई असताना ज्या भागात नळ नाही अशा हद्दवाढ भागातील अनेक नगरांमध्ये हीच अवस्था कायम असून नागरिकांना पाण्यासाठी मैलोनमैल भटकंती करावी लागत असल्याचं विदारक दृश्य पाहावयास मिळत आहे.